नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा ब्लॉग माझ्यासाठी फार स्पेशल ब्लॉग आहे. सगळ्यांनाच माहिती आहे, आता पुढच्या काही दिवसात 70-75 दिवसावर गणपती आलेले आहेत. तर सालाबादप्रमाणे आम्ही गणपतीच्या एक 3-3.5 महिने राहिले असताना आपण पाट देतो. सो तसाच आपण आमच्या घरातल्या गणपतीचा पाट देववाड्यातल्या गणपती शाळेत देणार आहोत. सुरुवात म्हणजे आमचं असं नाव लिहिलं जातं की जेणेकरून कन्फ्युजन होऊ नये की कोणाचा पाट आहे. तर ह्या पाटावर आपला गणपती बाप्पा साकार होणार आहे. तरी सुरुवात आहे एका नवीन ब्लॉग सिरीजची म्हणू शकतो आपण, की जसं सालाबादप्रमाणे आपण गणपती शाळेवर ब्लॉग करतो तर त्याचीसुद्धा सुरुवात आहे. आणि हा एक माझ्यासाठी फार स्पेशल मोमेंट असल्यामुळे मी शेअर करतोय, कारण आपल्या सगळ्यांना आतुरता असते ती म्हणजे गणेश चतुर्थीची. जसा पावसाळा जून महिना लागला रे लागला की गणपती शाळा चालू होतात, लगबग चालू होते फार मोठ्या प्रमाणात. आता तुम्हाला तिकडे गणपती वगैरे दिसणार नाहीत, कारण इन प्रोसेस असतं, मातीकाम चालू असतं किंवा बाकी इतर गोष्टी असतात त्या सुरुवात केल्या जातात मातीपूजनापासून. तर आज आपण जाणार आहोत ते म्हणजे पाट द्यायला. गणेश चतुर्थीची आतुरता ही सगळ्यांना मनापासून लागलेली असते. जसा पावसाळा सुरू होतो त्यानंतर घरातली कामंसुद्धा केली जातात, पावसाळ्यातली कामं केली जातात. त्याचबरोबर घरातील गणपतीचा पाटसुद्धा बाहेर काढला जातो, व्यवस्थित धुतला जातो, त्याची पूजा केली जाते. तो पाट अगदी आपल्यासोबतच गणपती शाळेत घेऊन गणपती शाळेत दिला जातो.